Hello guys, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा, ही आहे सॉफ्टी मराठी, ही आहे मायशू, इथे आहे स्मिशू.
हिंदी व्लॉग.
आणि आम्ही आता व्लॉग चालू केला आहे गाडीमधून. का आत्ता वाजले रात्रीचे 8 आणि आम्ही निघालेलो आहे जायला कोकणात. ये करा ये. तर येस, आम्ही आत्ता चाललेलो आहे कोकणात. आणि तर चला आता 2 दिवस आपण छान एन्जॉय करणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. काय काय करणार आहे आपण कोकणामध्ये आणि आमची कोकणाची जवळपास ही असतेच, म्हणजे दर 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी आम्ही कोकणात जातोच. तर yes, stay tune, stay connected.
पिढा कुठे आली?
मग
रात्रीचं काही कळतच नाही.
11:30 आम्ही थांबलो जेवायला. आणि हा खातोय मटण. हड्डे एक पीस आलाय त्याच्यात मटणाचा, पण ते नळी एकच आली आहे. आता तू जेव जेव, नाही वरडणार वहिनी, जेव. अरे जेव जेव, वेळ आहे आम्हाला, जेव.
दादा यांच्या भाकऱ्या.
हॅलो गाईज, तर आज आहे आमचा कोकणातला डे 1. म्हणजे काल रात्री आम्ही आलो, आम्हाला यायला 1 वाजला होता आणि इथे आलेले सॉफ्टी आणि 1 वाजला होता, 1 सव्वा 1 झाला होता रात्री, कारण आम्ही पुण्यातनं निघालो होतो 7:30 वाजता. तर येस, आज आहे आम्ही चाललेलो आहे आत्ता दिवेआगरला. डे 1 डे 2 नाही आहे, कारण आम्ही दिवेआगरलाच जाणार आहे आणि एकच दिवसासाठी आलेलो आहे. तर येस, आता आम्ही चाललेलो आहे दिवेआगरला. तर हे आहे माझ्या मावशीचं घर, आम्ही तिथे राहिलो आहे. माझ्या मागे इथे आहे मावशीचं घर, असं छान असा व्ह्यू आहे इथे. तर येस, चला आता आपण जाऊया दिवेआगरला. तर मायशी आणि सॉफ्टी खूप छान एन्जॉय करतायत बघा. सॉफ्टी आहे तर मायशी आहे. तर येस, चला जाऊया आपण आता छान दिवेआगरला आणि छान पाण्यात खेळूया, समुद्रात खेळूया पाण्यात. सॉफ्टी मायशीला खूप आवडतं पाण्यात खेळायला, that's why आम्ही सारखं येतो. तर चला, स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. आले घे. हाय करा सगळ्यांनी, हाय. आम्ही चाललोय आता दिवेआगरला. येस, चला.
मम्मा हेच ना.
चल राहू दे ना, लागलं तर दे ना मामी. Happy birthday.
बापरे,
बावळटच आहे. एक्साइटमेंट नावाची गोष्टच नाही. काढा की, एक्साइटमेंट नावाची गोष्टच नाही.
खत्म खोल दिया.
ते बिल उचल, बिल पण.
वाव! काय पडलं?
बिल बिल मोळच्यांचं.
वाव! ऑफिसला जायला.
नहीं मिलेगा.
दोन्ही आहे, सॅक पण आणि पर्स पण.
हा ना, आधी द्यायची ना, भरून घेतली असती ना.
नाही, बड्डेच्या दिवशी.
हा, मस्त आहे.
छान आहे ना?
छान आहे, छान आहे. स्मिशू.
ट्रेंड होता, ट्रेंड.
स्मिशू.
काय?
आता तुम्ही मला दिली. छान आहे.
कशा बसल्या तिथं.
काय बोलायला ती बोला, हवं फक्त आपण आवाज द्यायचा.
मायशू बोल.
So excited.
पाणी.
अच्छा है.
छे.
डॉल्फिन बघितले तू आता?
तो बघ कसा उतरलाय.
नाही.
डॉल्फिन.
गॉगल घाल, गॉगल घाल.
मला तर डॉल्फिन दिसली बाबा.
वा, माझी इकडे बघ. वा,
पाणी बघ.
एक अजून डॉल्फिन दिसली.
तिला काहीतरी घ्यायचंय, ती अशीच नाचवती. Yes, we are in Diveagar.
रात्री मला तिच्या पाठीवरच नाचा.
थैली में लाई वो लेने का, अरे मामी के पास है थैली में खेलनी खेलनी.
ती अशीच करते.
हाँ, अरे उधर रखी दे दे दे.
तुम्ही खर्चाला काम नका करू, मी खेळणी आणली.
येस, आम्ही आलेलो आहे दिवेआगरला. बोल स्मिशू, बघा आता काय बोलतोय.
हा स्मिशू बोल.
नाही, हॅलो गाईज,
हॅलो गाईस.
हॅलो गाईज.
मॅगी
हॅलो गाईज,
जोरात जोरात जोरात.
मॅगी खाते,
मॅगी खाते.
मॅगी खातोय. बोल हॅलो गाईज, मॅगी, आम्ही
आपण पाण्यात
बोल, आम्ही मॅगी खातोय.
मॅगी खातोय,
आम्ही मॅगी खाते.
मोठ्यांनी बोल.
आम्ही पाण्यात जाणार आहे खेळायला.
आम्ही पाण्यात खेळायला जाते.
ये, आम्ही मज्जा करते.
बे तिथं तिथं तुझं तुझं खाणं आहे उगाच.
मज्जा करते. गार करते.
अगं, तुला काय करायचं? तुझं ताटातलं खाणं आहे.
हॅलो हॅलो, आता आम्ही आलेले दिव्या घाटला.
हिंदी.
चलो चला चला चला, बस झालं, चला.
जाय बादलीन पाणी भरून आण, दोन बादले.
तो चलो फिर सोम काढती ना, चलो ना. ती पण कुठं जाऊन उभी राहिली बघा की. नाही, ती पुढे झाली बघा, बघ ती, बघ ती, बघ. ते बघ आता पडला ती खाली आता.
मावशी, 2 मिनिटं धरा हे.
त्या तुला बोलत होते मी वरती पोट.
फोटो काढ, मम्मीला फोटो पाठव त्याच्यावर.
पाठवलंय ना.
गरम आहे, गरम आहे.
त्याची गार केलीच नाही तो मी
आणली.
चटणी.
झोपलं की.
झोपली, कधीच झोपली ते.
घे सिसा, ये इथं.
ते मुपच सॉफ्टी.
नाही बोल ना, ते पावाची नाही.
नाही ना, जाऊ दे.